माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, संध्याकाळचे वाजलेले आहे सात. तर मी आले आता कामावरून, म्हणजे काम बघायला गेले होते ना, तर आले आणि येताना भाजी वगैरे घेऊन आले. आणि तुरीची डाळ टाकली इकडं शिजायला कुकरमध्ये आणि इकडं बाजरीच्या भाकरी बनवून घेते मी. तवा ठेवलाय गरम व्हायला. तर मी आज बनवणार आहे तुरीच्या डाळीची आमटी. तर आता बरेच दिवस झाले तुरीच्या डाळीची आमटी काय बनवली नाही, पण आज बनवणार मी. बाजरीच्या भाकरीसोबत खायला छान लागते गावच्यासारखी. आणि येताना भाजी वगैरे घेऊन आले मी. संध्याकाळची चांगली भाजी भेटते ताजी ताजी, तर मग आता घेऊन आले मी. तर बघा मेथी आणली वीस रुपयाला, ही मेथी आणली वीस रुपयाला आणि फ्लावर आणला वीस रुपयाला. मस्त आहे, स्वस्त झाला आहे आता. वीस पंचवीस रुपये पाव होता, पण आता स्वस्त वेळ झाला आहे. तर वीस रुपयाचा आणला एक हात मोठा. आणि हे आणली वाल पंधरा रुपयाची पाव आणली ही पण. आणि बटाटे आणले अर्धा किलो आणि मिरची आणली दहा रुपयाची पाव. तर म्हटलं चला आता मेथीचे पराठे बनवायचे सकाळी, तर मला बे भाजी आता साफ करून ठेवावं लागेल स्वयंपाक झाल्यानंतर. आणल्यात पाव किलो बटाटे आणलेत अर्धा, मेथी आणली वीस रुपयाची, फ्लावर आणला वीस रुपयाचा आणि वाल आणली. तर आज एवढा बाजार आणलाय मी. तर आता मेथी साफ करून ठेवते, म्हणजे सकाळी पराठे बनवायचे, उद्या फ्लावरची भाजी करता येईल मग बटाटे आणि फ्लावरची. तर आता भाकरी करून घेते. तवा तापलाय, डाळ टाकली शिजायला कुकरमध्ये, तुरीची डाळीची आमटी करते मी आता. दोन तीन भाकरी करून घेते आणि भाज्या साफ करायच्यात मला आता स्वयंपाक झाल्यावर. गरम आता इकडं कुकरमध्ये डाळ टाकली शिजायला, भाकरी करून घेते. बाजरीचं पीठ आहे याच्यामध्ये, ज्वारीचं संपलं आता आणावं लागेल बाजरीचं पीठ. चला आता भाकरी करून घेते. माझी मैत्रिणी मी गेलो होतो काम बघण्यासाठी, तर भेटलंय काम. बघू आता उद्या साडेसात वाजता बोलवलंय, बघते जाऊन उद्या सकाळी. मग येता येता मैत्रिणीने पाणीपुरी चारली. मग आता काय भूक नाही, थोडी जास्त काय भूक नाही, थोडीसं खाईल आता. पाणीपुरी खाऊन आली. कांदा वगैरे मस्त भाजून आमटी बनवते आता. कोथमीर वगैरे सगळं आहे.
काम करायचा कंटाळा येतोय, घरचं बाहेरचं काय करावं, तर काम तर करावंच लागन, इलाज नाही त्याला काही. लय दिवसापासून कामं करते मी, काय करायचं स्वयंपाकाचे. आज जवळजवळ किती पंचवीस वर्ष होत आलेत मी काम करते, जीव थकून गेलाय माझा, कंटाळा आलाय काम करून करून. काय करायचं, आराम नाही जीवाला माझ्या. जसे दिवस आले तसे काढावं लागत, काही इलाज नाही. माझं एवढंच म्हणणं आहे फक्त भावांना बहिणींना, तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. यूट्यूबचं पेमेंट आपल्याला मला म्हणजे चालू झालं ना, तेवढंच मला दहा पाच रुपयाचा आधार होईल, मला खूप गरज आहे. आणि माझी तब्येत पण बरी नसते ना, हे दोन ते दोन म्हणजे अचानकच. आता तर या दोन महिन्यापासून तर सारखा दवाखाना दवाखाना चाललाय, काय करायचं, ऑक्टोबर महिन्यापासून. तर प्लीज मला सपोर्ट करा, व्हिडिओ बघत जा, कसे जरी व्हिडिओ असले तरी बघत जा, बघायला काय आपल्याला पैसे लागत नाहीत. माझे काय साधे व्हिडिओ असतात आपले, तरी बघा, सपोर्ट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आमटी बनवायची अजून, भांडे घासायचे, भाज्या साफ करायच्या. त्या दिवशी दवाखान्यामधून जाऊन आले ना तर थोडं हात पायाला जरा बरं वाटलं मला. लय दुखत होते, असे काम नव्हतं करता येत, पीठ मळता येत नव्हतं, काहीच नाही, भाकरी नव्हत्या करता येत. आणि हा एक हात इथं दुखतो असा जास्त, काय करायचं, असा वर हात होत नव्हता, पण थोडा आता मला फरक पडलाय जरा इथं. चला घेते भाकरी करून आता. स्वयंपाक तयार झालेला आहे, आमटी आपली तयार झालेली आहे तुरीच्या डाळीची आणि बाजरीच्या भाकरी तयार झालेल्या आहेत. अजून भांडे वगैरे घासायचे आहेत मला. गॅस गॅस पण घासायचा आहे. भाकरीने म्हणजे खराब झाला आहे, पीठ पडलं आहे सगळं, व्यवस्थित करते आता. तर तर आमटी तयार झालेली आहे तुरीच्या डाळीची. इकडे बाजरीच्या भाकरी. भाजी आता साफ करून घेते, नंतर घर झाडते. मिरच्या साफ करून घेते, हे वालाच्या शेंगा आणि मेथी पण तोडून घेते, धुवून घेते. आपल्याला सकाळी पराठे बनवायचे. गॅसवर भात टाकलाय थोडासा, अजून भांडे राहिलेत घासायचे. तर म्हटलं आता अगोदर हे आवरून घेते सगळं काम.